नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नुकत्याच निकाल जाहीर झालेल्या U P S C या सर्वात कठीण परीक्षेत डॉक्टर राहुल एकनाथ कांबळे U P S C मार्फत M S M E विभागात सहाय्यक संचालक I E D S पदावर निवड. डॉक्टर राहुल एकनाथ कांबळे मूळ गाव हेलस, तालुका मंठा, जिल्हा जालना असून ते जालना येथे राहतात. पी एच डीचे शिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये चालू असतानाच त्यांची एम पी एस सी मार्फत एम एस एम ई विभागात सहाय्यक संचालक I E D S पदावर निवड झाली आहे. प्रचंड मेहनत, चिकाटी आणि समर्पण यांचे उत्तम उदाहरण ठरतं. संशोधक श्री राहुल यांची संघ लोकसेवा आयोग U P S C मार्फत सूक्ष्म, लघु व प्र मध्यम उद्योग मंत्रालयाच्या एम एस एम ई सहाय्यक संचालक Indian Enterprise Development Service I E D S grade second food या ग्रुप ए पदावर निवड झाली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे संशोधनातील कठोर अभ्यास आणि देशातील सर्वात कठीण स्पर्धा परीक्षेची तयारी या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करतं. कठीण असलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन घवघवीत यश संपादित केल्याबद्दल संत रविदास प्रतिष्ठान परभणीच्या टीमचे त्यांचे पुष्पहार व भारतीय संविधान या ग्रंथाची प्रत भेट देऊन अभिनंदन केले. त्याप्रसंगी प्रतिष्ठानचे श्री भगवानराव गोरे, श्री रामकिशन कांबळे, श्री सुग्रीवजी ठोंबरे, श्री S G Shewale, Shri D M को कटारे सर, पांडुरंग कोकाटे, माणिक असोले सर इत्यादींची उपस्थिती होती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.